नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण मॅजिक स्प्रे दिला, आपण बोर्डवर काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच काळात अनेक ठिकाणी कॉपरच्या अतिरेक वापराबद्दल, कॉपरचा वापरच करू नये ह्या गोष्टीबद्दल, कॉपरनं सूक्ष्मघन निर्मिती होत नाही याबद्दल, कॉपरनं सुरुवातीच्या काळात पहिल्या सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा दिवसांच्या दरम्यान मारलं तर गुळीगड होऊन जातात ह्याबद्दल, म्हणजे कॉपरविषयीचे गैरसमज पसरवण्याचा खूप मोठा प्रयत्न ह्या पाठीमागच्या काही काळात झाला. आपण सगळे या गोष्टीचे साक्षीदार आहोत. बागायतदार म्हणतो त्याच्यावर आपण काम केलं. गेल्या वर्षी आपण मी मोरचूत बोलतोय ह्या विषयावर सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला. कॉपर हे बागायतदारांचं अत्यंत जवळचं मित्र आणि एक अस्त्र आहे, ते खूप सुंदर शस्त्र आहे आणि त्याचा वापर आपण काळजीपूर्वक अत्यंत व्यवस्थितरित्या केला तर बागेतली भुरी, डावणी हे सगळं कंट्रोल होण्याबरोबरच सूक्ष्मघन निर्मिती चांगली होणं, मण्याची लांबी चांगली मिळणं, मणी टिकणं, झाडाला एक टॉलरन्स निर्माण होणं, वेलीची काम करण्याची शक्ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं तयार होणं, बागाला काळोखी चांगली येणं, श्वासोश्वास चांगलं चालणं, एन्झाईम्स वेगवेगळी निर्मिती होणं हे खूप सुंदररित्या तयार होतं आहे. गेल्या वर्षी अनेक बागायतदारांनी खूप कॉपरचे हात दिले, म्हणजे मॅजिक स्प्रे पहिल्या तीस दिवसापर्यंत चांगले दिले. तीस ते पन्नास दिवसांच्या दरम्यान आपण एखाद दुसरा स्प्रे दिला आणि त्यातून पुढं पुन्हा मॅजिक स्प्रे आणि बोर्डवर आपण काम केलं. हो, कॉपरच्या काही अडचणी आहेत, शंभर टक्के आहेत. कशाच्या अडचणी नाहीत? कामापेक्षा भाकरी जास्त खाल्ली तरी अडचण आहे, कामापेक्षा दूध जास्त पिलो तरी अडचण आहे, कामापेक्षा नायट्रोजन जास्त झाला तरी अडचण आहे, मग नायट्रोजनची जास्त चर्चा नाही आहे. कामापेक्षा पोटॅश जास्त दिला तरीसुद्धा अडचण आहे, कामापेक्षा कॅल्शियम जास्त झाला तरीसुद्धा पानाच्या कडा करपतात, त्याच्यावर जास्त चर्चा नाही. मग कॉपरवरच एवढी का? मान्य आहे, ऊस मुळासकट खाल्ला तर मातीच तोंडात येते, पण बागायतदाराला आपल्याला चांगलं समजतं की बाबा ऊस कुठंपर्यंत खायचा आहे. तसं कॉपरचा वापर एक तीस ते पन्नास पी पी एमपर्यंत केला तरी चालतो हे आपल्यालाही समजतं. ह्यासाठी आपण बांधील परीक्षणसुद्धा करतोय. माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत कॉपरविषयीचे गैरसमज टाळा. खूप चांगलं आणि सुंदर औषध आहे. ह्याचा अर्थ अतिरेक करा असाही नाही आहे, ह्याचा अर्थ वापरच करू नये असाही नाही आहे. फक्त भीती घालणं बागायतदाराला बंद करा.
कारण गेल्या वर्षी आपण बघतोय की ज्या ज्या बागायतदारांनी मॅजिक स्प्रे दिले, ज्या ज्या बागायतदारांनी बोर्डो काम केलं, त्या बागायतदारांना अत्यंत चांगली माल आहेत, खूप सुंदर माल आहेत. आणि ही मी सांगायचं काम नाही, आपण सगळी बघताय ते. आणि खर्चही खूप कमी आहे. त्यात माझ्या कंपनीचं औषध आहे अशातलाही भाग नाही आहे. मोरचूद ब्ल्यू कॉपर कुठेही मिळतो बाजारात, एम पंचेचाळीस कोणत्याही कंपनीचं घ्या, पण गैरसमज टाळा कॉपरविषयीचे. माझी विनंती, खरोखर विनंती आहे, आपलं खूप पैसा खर्च कमी होतो. अतिरेकसुद्धा टाळा, पण जेवढा गरजेचा आहे तेवढा तरी देण्याचा नक्की प्रयत्न करा, काही नुकसान होत नाही आहे. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचं सगळ्यात मोठं शस्त्र कुठलं आहे तर ते मोरचूद आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.